श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक चौथा, समास दुसरा. कीर्तन भक्ती. फक्त परमात्मा अविनाशी आहे, आनंदरूप आहे. तो आपल्या हृदयात राहतो. आपले हृदय सोडून तो कधी कोठे जात नाही. आपली शोकांतिका अशी झाली आहे की आपला जीव आतील आनंदरूप भगवंताकडे पाठ करतो आणि विनाशी अनित्य दुःखमय प्रपंचाकडे धाव घेतो. संसाराकडे पाठ करून जीवाने हृदयस्थ भगवंताकडे तोंड फिरवले की भक्तीचा जन्म झाला असे समजावे. ज्ञान व भक्ती यामध्ये एक मोठा फरक आहे. अंतःकरणामध्ये विवेक, वैराग्य, शम, दम आणि दैवी संपत्ती असेल तरच ज्ञान तेथे ठरते. पण तो आहे आणि मी त्याचा आहे असा भाव अंतःकरणामध्ये उत्पन्न झाला की भक्ती आलीच. आणि हा भाव आला म्हणजे जीव अगदी शुद्ध आणि पवित्र होतो किंवा असतो असे नव्हे, पण जसजसा भाव स्थिरावत जातो तसतसा जीव आत बाहेर प्रेमाने भरू लागतो. प्रेम वाढू लागले की भगवंताच्या आड येणारे दोष आपोआप लोपतात व जीव पवित्र बनतो. मी त्याचा आहे हा भाव कोणत्या जीवात केव्हा कसा उत्पन्न होईल हे सांगता येत नाही. कोणामध्ये नुसत्या श्रवणाने, कोणात कीर्तनाने, कोणात नामस्मरणाने, तर कोणात पादसेवनाने किंवा अर्चनाने तो भाव उदय पावतो. म्हणून भक्तीच्या 9 प्रकारात प्रत्येक प्रकार स्वतंत्रच आहे. हे जरी खरे तरी माणसाने पुष्कळ ऐकले म्हणजे ते दुसऱ्याला सांगितले वाचून त्याला स्वस्थ बसवत नाही. म्हणून श्रवणानंतर कीर्तन स्वाभाविकपणे होते. सभेमध्ये भगवंताचे गुणगायन केल्याने सांगणारा व ऐकणारा दोघेही आनंद लुटतात. अनेक लोक भगवंताकडे वळतात. ज्याला भगवंताचे भजन हवे त्याने आपली वाणी भगवत गुणगायनाला वाहून टाकावी. वाणीला वजन येण्यासाठी चांगले ग्रंथावलोकन असावे, उत्तम पाठांतर असावे आणि मनापासून कीर्तनाची आवड असावी. भगवत भजन म्हणजे काय असा प्रश्न श्रोत्यांनी विचारला. ते 9 प्रकारचे आहे असे सांगितले. त्यापैकी पहिले जे श्रवण त्याचे वर्णन संपले. आता दुसरे जे कीर्तन त्याचे वर्णन ऐकावे. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथा सांगाव्या. भगवंताची कीर्ती वाढवावी, त्यासाठी आपली वाणी योग्य रीतीने अखंड बोलती ठेवावी. पुष्कळ पाठांतर करावे, पुष्कळ ग्रंथाचे तात्पर्य मुखोद्गत असावे आणि निरंतर भगवंताची कथा सांगत जावी. आपल्या स्वानंद सुखाचा स्वार्थ साधण्यासाठी पुन्हा पुन्हा हरिकथा करावी.
हरिकथा केल्या वाचून कधीही राहू नये. आपल्या हरिकथेमध्ये रोज नवीनपणा आणण्याचा सोस असावा आणि त्यासाठी अतिशय प्रयत्न करावा. हरिकीर्तनाने सारे विश्व भरून टाकावे. भगवंताच्या गुणगायनाची अगदी मनापासून आवड असावी. अगदी जीवापासून त्याचीच गोडी असावी. सदा सर्व काळ त्याचीच उत्कंठा असावी. भगवंताला स्वतःला कीर्तन आवडते. भक्तांना संतोष होईल असे भगवंताचे वर्णन करावे. त्यात गोष्टी, विनोद, चुटके, गाणे, नाचणे सगळे काही प्रमाणात असावे. पण मूळ कथेचे सूत्र विसरू नये. भगवंताला कीर्तन फारच आवडते. कीर्तनाने वक्त्याला व श्रोत्यांना दोघांना समाधान लाभते. कलियुगामध्ये तर बहुजन समाजाला कीर्तनानेच उद्धार करून घेण्याचा उपाय सापडतो. भगवंताची जी निरनिराळी सगुण रूपे आहेत त्यांचे अवयव, अलंकार, भूषणे वगैरे कीर्तनात वर्णन करावे. आपण ज्या उपास्य देवतेचे ध्यान करतो तिची मूर्ती अंतःकरणात पाहून कथा करावी. तिच्यासमोर आपण कथा करतो ही जाणीव ठेवून कीर्तन करावे. भगवंताचे यश, त्याची कीर्ती, त्याचा प्रताप व महिमा मोठ्या आवडीने व प्रेमाने वर्णन करावा. भगवंतामध्ये गुण अशा रसाने वर्णन करावेत की त्याने भगवत भक्ताचा आत्मा संतुष्ट होईल. कथा सांगताना तिच्यामध्ये कथानकाची सुसंगती असावी. शब्दांवर कोट्या कराव्या, मधून मधून भगवंताच्या नावाचा घोष करावा. सर्वांनी हातांनी टाळ्या वाजवाव्यात. याशिवाय त्या त्या प्रसंगाला अनुरूप अशा काल्पनिक बोधकथा व सत्यकथा हटकून सांगाव्यात. टाळ, मृदुंग, गायन, नृत्य, तानावीणा यांच्यासह भगवंताचे कीर्तन करावे. पण या सगळ्यांमध्ये कथेतील मागला पुढला संबंध मात्र तुटणार नाही हे ध्यानात ठेवावे. कीर्तनाच्या बाह्यांगामध्ये वरील गोष्टींबरोबर करुण रस असावा, प्रेमाचे सात्विक भाव असावे, नाना प्रकारचे काव्य म्हणावे, शृंगारासकट सर्व रस असावे, बोलताना शास्त्राचा आधार घ्यावा. कथा सांगण्याच्या ओघात करुण रसाचा लोट वाहील अशी धडाडून कथा करावी आणि श्रोत्यांचे कान आनंदाने भरून टाकावे. कथा सांगता सांगता सात्विक भावाने मन भरून जावे, शरीर कंप पावणे, अंगावर शहारे येणे, नाचावेसे वाटणे, प्रेमाश्रू येणे, गायला लागणे इत्यादी अनावर होऊन देवासमोर लोटांगण घालून नमस्कार करावा. कथेमधील प्रसंग वर्णन करताना पदे, दोहे, श्लोक, प्रबंध, धाटी, मुद्रा वगैरे कवितेचे अनेक प्रकार वापरावे. त्याचप्रमाणे भाटांनी रचलेले वीररसाचे पोवाडे म्हणावे. हास्यरसाचा पण उपयोग करावा. कथेमध्ये शृंगारासकट नवरस असावे. उत्तम गद्य व पद्य वाङ्मय बोलावे आणि प्रसंगाला योग्य असणारी व शास्त्राचा आधार असणारी अशी वचने कथेच्या ओघात सांगावी. आता पुढील 10 ओव्यांमध्ये श्री समर्थ कीर्तनाचे अंतरंग कसे असावे ते सांगतात. कीर्तनकार हा समाजाचा अध्यात्मविद्येतील नेता असतो. तो स्वतः अनुभवी वक्ता असावा. नीती, न्याय, वैराग्य, भक्ती व ज्ञान यांचे पोषण होईल असेच त्याने सांगत राहावे.
सन्मार्गाचा प्रसार करणे हे कीर्तनाचे एक प्रमुख ध्येय आहे. भक्ती, ज्ञान व वैराग्य यांचे लक्षण काय? नीती, न्याय व स्वधर्म यांचे रक्षण कसे करावे? साधन मार्ग कसा असतो आणि परमात्म स्वरूप कसे आहे, या गोष्टी कीर्तनांमध्ये स्पष्ट सांगावे. प्रसंग पाहून कीर्तनाचा विषय निवडावा. सगुणाचा प्रसंग असेल तर भगवंताच्या चरित्राची कीर्ती वर्णन करावी. निर्गुणाचा प्रसंग असेल तर शुद्ध परमात्म स्वरूप सांगावे. विषय मांडीत असता पूर्वपक्ष सोडावा आणि सिद्धांत सांगावा आणि तो मात्र निश्चितपणे विवेचन करून सांगावा. शक्यतो आपले बोलणे अव्यवस्थित असू नये. वेदांचा अभ्यास करावा. लोकांना पुराणे समजून सांगावी. माया व ब्रह्म यांचे स्वरूप सर्व अंगांनी स्पष्ट करून सांगावे. ब्राह्मण धर्माचे म्हणजे ब्राह्मणांना अवश्य असणाऱ्या गुणांचे आदराने रक्षण करावे. भगवंताची उपासना करण्याची साधने आदराने रक्षण करावी. आपली गुरु परंपरा मोठ्या निश्चयाने टिकवून धरावी. तिच्यामध्ये भेसळ होऊ देऊ नये. वैराग्याचे रक्षण करावे. आत्मज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास करावा व त्याचे रक्षण करावे. जो अतिशय सावध आणि विवेकशील असतो तो हे सगळे सांभाळतो. ज्या बोलण्याने संशय उत्पन्न होईल आणि खरोखर समाधान बिघडेल, तसेच नीती न्याय मोडेल आणि साधन सुटेल असे काही सुद्धा कीर्तनात बोलू नये. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथेला कीर्तन हे नाव आहे. अद्वैताचे विवेचन आणि प्रतिपादन करणे यास निरूपण म्हणतात. हरिदासांनी सगुणाचे महत्त्व सांभाळून कायम ठेवून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. जो माणूस अल्प आहे म्हणजे अनुभवाने, विद्येने, विचाराने आणि व्यासंगाने किंचित आहे, क्षुल्लक आहे, त्याला वक्तृत्वाचा अधिकार नसतो हे खरे मर्म आहे. वक्ता खरोखर स्वानुभव संपन्न असा पाहिजे. जो अनुभवी वक्ता असतो तो सगळे सांभाळून म्हणजे कोणाचाही बुद्धिभेद न करता ज्ञान सांगतो. वेदांची आज्ञा तर मोडणार नाही आणि माणसांना उत्तम सन्मार्ग लागेल असे ज्ञान तो सांगतो. असो, हे सर्व राहू द्यावे. ज्यामध्ये भगवंताच्या गुणाचे पुन्हा पुन्हा गायन व वर्णन असते त्यास भगवत भजन म्हणतात आणि भक्तीचा हा दुसरा प्रकार होय. कीर्तनाने काय काय घडून येते त्याचे पुढे समर्थांनी वर्णन केले आहे. कीर्तनाने मोठी पापे नाहीशी होतात. कीर्तनाने उत्तम गती प्राप्त होते. कीर्तनाने भगवंताची प्राप्ती होते यात मुळीच शंका नाही. कीर्तनाने वाणी पवित्र होते. कीर्तनाने माणूस भगवंताला योग्य होतो. तो शीलवान चारित्र्यवान बनतो. कीर्तनाने एकाग्रता साधते. भगवंताबद्दल निश्चय प्राप्त होतो. कीर्तनाने श्रोते आणि वक्ता दोघांचे संशय नाहीसे होतात. ब्रह्मदेवाचा मुलगा नारद हा निरंतर भगवंताचे कीर्तन करतो. त्यामुळे सर्व लोक त्याला नारायण म्हणतात, त्याला भगवद रूप मानतात. म्हणून कीर्तनाचा महिमा वर्णन करण्यापलीकडे आहे. कीर्तनाने परमात्मा संतोष पावतो. भगवंताच्या कीर्तनामध्ये सारी तीर्थे आणि जगत आत्मा ईश्वर दोन्ही राहतात.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तन भक्ती निरूपण नाम समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.